News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. फक्त महिला आणि युवतींसाठी श्री सिद्धेश्वर तरुण मंडळ जंगूबाई तालीम आणि क्रिकेटर्स डान्स अकॅडमीच्या वतीनं सावेडीतील बंधन लॉनच्या पाठीमागे रंगपंचमी निमित्त रंगबरसे या कार्यक्रमाचं विनामूल्य आयोजन करण्यात आलं होतं. त्याचे संयोजन अभिमन्यू राजूमामा जाधव व दिनेश फिरके यांनी केलं. यावेळी rain dance, foam Holi, dance floor आदी होते. कार्यक्रमास महिला आणि युवतींचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना अभिमन्यू जाधव म्हणाले की रंगपंचमी सणाचं पवित्र राहावं, परंपरेप्रमाणे ही रंगपंचमी साजरी व्हावी यासाठी सलग पाचव्या वर्षी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गौरी जोशी यांनी केले. कार्यक्रमास राजूमामा जाधव व माजी नगरसेवक ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी सहकार्य केलं. प्रतिनिधी महेश कांबळे, news 24 ghadamodi, Ahmednagar.
Are you enjoying? आवाज येत नाहीये. Are you enjoying? वा, छान वाटलं ऐकून. सगळ्यांना विनंती करतो मी, थोडं थोडं पुढे या. आपण एक थोडं थोडं आपले फोटो काढणार आहे, व्हिडिओ काढणार आहे. सगळ्यांना विनंती करतो, थोडंसं पुढे या. आपल्याला रेन डान्समध्ये एक कलर फोम आणलेला आहे मी, तो पण आपल्याला एक आनंद घ्यायचा. सगळ्यांना विनंती करतो, थोडंसं पुढे या. आणि आपल्या घरातला इव्हेंट आहे हा.
मी दरवर्षी इथं नित्यनियमाने हजर राहतो. इथला कार्यक्रम आम्हाला खूप आवडतो आणि एक नंबर कार्यक्रम असतो. महिलांसाठी तर एक नंबर असतो.
Thanks to Abhimanyu Jadhav. Hip hip hooray! Hip hip hooray!
Kajal, thank you so much. Lady specialist Kajal Jadhav.
Hip hip hooray!
एक नंबर इव्हेंट झाला आहे, जो आमच्या नगरमध्ये लेडीज स्पेशलिस्टसाठी आमच्यासाठी जो काही यांनी सहकार्य केलं, एक नंबर अप्रतिम. आम्ही थोडाच वेळ आलो पण फुल टू एन्जॉय केला आहे, म्हणून हिप हिप.
प्रतिनिधी महेश कांबळे, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.